महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. काल झाली आपल्या महाविकास आघाडीची बैठक झाली. त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंतभाई पाटील, उबाठाचे सुरेंद्रदादा म्हात्रे, अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत शेठ नाईक, आम्ही सर्व काँग्रेस पक्षाची मंडळी आणि इतर पण मान्यवर सर्व होते. त्या ही मीटिंग होण्यापूर्वी आमची काँग्रेस पक्षाची अलिबाग येथल्या आपल्या शितोळ्या येथील निवासस्थानी बैठक झाली. तिथे बहुसंख्येने काँग्रेस पक्षाचे मतदार, कार्यकर्ते आणि सर्वच जे त्या भागातले नेते आहेत अलिबाग शहरातले, ते एकत्र आले होते. खरं तर आम्ही शेतकरी कामगार पक्षाला म्हणजे एकंदरीत आपल्याला माहिती असेल, पूर्वी 17 नगरसेवक होते, आता 20 नगरसेवक झालेले आहेत आणि एक नगराध्यक्ष. तर आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी तर सांगितलेलं की काही झालं तरी आपल्याला 5 ते 6 सीट घ्या. पण आम्ही म्हटलं ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही, आपण जर जयंतभाईंना सांगणार असाल आणि त्यांचं जर काय त्याला हे नसेल दुमत, तर आम्हाला काहीच अडचण नाही, आम्ही 5 किंवा 6 लढवायला आमची तयारी आहे. पण त्याच्यानंतर थोड्याशा आमच्या काही बैठका झाल्या, चर्चा झाल्या, बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. आता आपल्याला माहिती आहे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि येत्या ह्या 17 तारखेच्या आता आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. तर वाटाघाटी फायनल स्टेजला आहे. परंतु काल त्यांनी आम्हाला काय सांगितलं की ठीक आहे, तिसऱ्या सीटचं जे आहे तो आम्ही आमचा प्रयत्न चालू आहे, तर आपण जरा येऊन, म्हणजे त्यांनी सांगितलं की आज आपल्याला नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे अक्षया म्हणजे प्रशांत शेठ नाईकांची जी कन्या आहे तिचं नाव घोषित करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण आता कसं एकत्र राहायचं आहे आणि एकत्र समजा आपल्याला काम करायचं आहे, तर म्हणून मग आम्ही देखील काय विचार केला, ठीक आहे, मी तर यांना म्हणत होतो की तिन्ही सीटचं नाव आपल्या फायनल होऊ द्या, मग आपण नंतर जाऊ. पण सर्व कार्यकर्ते म्हटले आणि ठीक आहे, त्या मुलीचं पण नाव आता ते घोषित करणार होते, मग आपल्यामुळे उगाच त्यांना कुठे परत त्यांचं थांबायला नको, म्हणून मग आम्ही सर्वांनी विचार केला. त्याच्यात आमचे नगरसेवकाचे 5 क्रमांकाचे जे उमेदवार आहेत, म्हणजे आमचे छोटे बंधू समीर शेठ, म्हणजे होनी म्हणतात त्यांना, होनी ठाकूर, ते नंतर बाकीचे जे आमचे उमेदवार अभय मामोणकर म्हणजे भाया मामोणकर, ते आणि बाकी सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की ठीक आहे, कारण आता दिवस फार कमी राहिलेले आहेत, कारण जर लवकर नावं घोषित झाली तर लोकांपर्यंत पोहोचता येतं, आपल्याला जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचता येतं, लोकांना माहिती होतं की बाबा आता हे उमेदवार आहेत, त्या हिशोबाने आम्हाला तयारी करायला वेळ मिळते. म्हणून आम्ही देखील म्हटलं की ठीक आहे, जास्त वेळ घालवण्यापेक्षा काल ते जी काही मीटिंग झाली शेतकरी भवनला, तिथे आम्ही सर्वजण गेलो आणि त्या तिथे मीटिंग होऊन त्याच्यामध्ये नगर अध्यक्षासाठी अक्षया नाईक यांचं नाव आणि जे 2 उमेदवार डिक्लेअर झाले ते काँग्रेस पक्षाचे, एक समीर म्हणजे हुनीशेठ ठाकूर आणि अभय म्हणजे भाया मामोणकर, ह्या दोघांची नावं डिक्लेअर झाली. आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जे उर्वरित आहे, कारण आम्ही देखील एका महिलेसाठी मागणी केली, कारण जे आम्हाला दिलेले उमेदवार आहेत हे दोन्ही पुरुष आहेत आणि महिलांना देखील प्राधान्य द्यायला पाहिजे किंवा महिलांना देखील आपल्या सोबत घ्यायला पाहिजे. ही जी काँग्रेस पक्षाची, म्हणजे आपल्याला माहिती असेल राजीवजींनीच हे महिलांना आरक्षण वगैरे जी सुरुवात आहे ती राजीवजी गांधी यांनी केली त्यानुसार आता महिलांना आपण प्राधान्य द्यायला पाहिजे, कारण आमच्या प्रियंका दिदी आहेत आणि त्याच्या हिशोबाने आम्ही एक तिसऱ्या महिलेची, म्हणजे जो तिसरा उमेदवार आहे ती महिलेची मागणी आम्ही केलेली आहे आणि आम्हाला म्हणजे 100% खात्री आहे का आमची जी तिसरी महिला जी आहे ती निवडणुकीमध्ये उतरेल. जनतेला एकच आवाहन करणार आहोत, कारण देशामधलं जे आपण राजकारण बघत आहोत, ज्या पद्धतीची वाढती महागाई आहे किंवा बेरोजगारी असेल, आपल्याला माहिती असेल जी अराजकता वाढत चालली. आता 2-3 दिवसापूर्वीच आपण बघाल, महायुतीच्या घटक पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे त्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांच्या मुलाचा जो जवळजवळ 1800 कोटीचा भ्रष्टाचार, जमीन जी खरेदी विक्रीचा जो व्यवहार आपण बघितला असेल, तर अशा पद्धतीची भ्रष्टाचारी मंडळी ह्या महायुती सरकारमध्ये आहे. आणि ठीक आहे, पूर्वी आपण म्हणत होतो वाजपेयी साहेबांसारखे जे माजी पंतप्रधान आहेत वाजपेयी, त्यांच्यासारखी पण फार चांगली ही भाजपामध्ये मंडळी होऊन गेली. परंतु आताचं जे भाजपाचं एकंदरीत राजकारण आहे आणि तुम्ही भाजपाच्या नेत्यांच्या सोबत आताचे जे मुख्यमंत्री आहेत ह्यांच्यासोबत जर तुम्ही बघाल तर एका बाजूला काही काँग्रेसमधनं आलेली मंडळी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला जर आपण बघाल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि आपण जर बघाल तर हे बाकीची जी मंडळी आहे ती सर्व जी आहे म्हणजे असंख्य भ्रष्टाचारी लोक ही त्या तिथे आलेली आहेत. आणि ह्या भ्रष्टाचाऱ्यांना घेऊन जे आता राज्य चालवलं जाते, राज्यातील जनतेला जो ह्या सर्व गोष्टींचा त्रास होत आहे, त्याच्यासाठी आपण माझी जनतेला आव्हान आहे की महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील उमेदवारांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.